पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारासाठी पंढरपूर शहरातील विविध भागात पदयात्रा आणि कोपरा सभांचं आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार प्रशांत परिचारक, उमेदवार समाधान आवताडे आणि दोन्ही गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं त्यात सहभागी झाले. पंढरपूर शहर व उपनगर भागात माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा चांगला प्रभाव आहे. त्यामुळे या भागात माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासह आमदार समाधान आवताडे प्रचार करत आहेत.
लोकांचं त्या ठिकाणी आम्ही बघितल्यानंतर, सभा झाल्यानंतरसुद्धा लोकांच्या मनातून त्या ठिकाणी गडकरी साहेब हजारो कोटी त्या ठिकाणी आज या देशाला देऊन या देशामध्ये रस्त्याच्या माध्यमातून एक जाळं विणलं गेलं आणि मोठ्या प्रमाणात देश बदल जो आज चालू आहे त्याचं मुख्य कारण त्या ठिकाणी आज हे रस्ते हेही आहे. आणि काल येताना मी गडकरी साहेबांनाही सांगितलं, ते सोलापूरवरनं मंगळवेढ्याला यायलासुद्धा तीस पस्तीस मिनटाचा काला चाळीस मिनटाचा कालावधी चॉपरला लागत होता. परंतु मी त्यांना विनंती केली, साहेब पस्तीस मिनटात जर तुम्ही सोलापुरातनं मंगळवेढ्याला येत असाल तुमच्याच केलेल्या रस्त्यावरनं, तर हेलिकॉप्टरने यायच्या ऐवजी रस्त्याने जरी आलं तर तेवढा वेळ कमी लागतो आहे. ही भावना लोकांच्या सगळ्यांच्या मनामनामधून आहे. आणि गडकरी साहेबांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्व पक्षांचा हा वेगळा आहे आणि नक्कीच त्यांच्या बाबतीत आदर संपूर्ण देश करतोय आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेल्या गोष्टी त्या ठिकाणी देश पाळतोय आणि नक्कीच आज त्यांचा आदर करून या ठिकाणी सर्व जनतेना ज्या पद्धतीनं समाधान लाभलं आणि साहेबांनी सांगितलं की हजारो कोटीचा निधी येऊन जसं त्यांनी देशामध्ये लाखो कोटीचा निधी आणला तसं या मतदारसंघामध्ये हजारो कोटीचा निधी आणून मतदारसंघाचा विकास करण्याचं काम केलं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.